दादा प्रश्न की शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर सरकारला जाग येते का शेतकऱ्यांच्या शिकावी पडते काही कीटकनाशक पडते तेव्हा सरकारला जाग येते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरवठा खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी माझ्या बाप्पाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नच देव्हर्मेंट शाळेत आहे तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करत नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो कसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायची असते दादा तर पण दहा रुपये नाही तर इतकं वाईट वाटत नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर लोकांच्या तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला दादा पण आमच्या द्या तू आता किती अकरावी व्हाव कुठून करणार कामा भाऊ मोठा आहे का कोणी होटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे ही ज्या पद्धतीने बोलते मी आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून घेतली मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे